Eknath Shinde, Devendra Fadnavis आणि अजित पवार आज दिल्लीला जाणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत त्यांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. Eknath Shinde, Devendra Fadnavis, अजित पवार आज दिल्लीला जाणार आहेत. मुख्यमंत्रीपदासाठी फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. जय महाराष्ट्रला सूत्रांकडून ही माहिती सध्या मिळते आहे. मुख्यमंत्रीपदासाठी फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. माझ्या सहकारी नयन कारेकर आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेले आहेत. नयन, आपण या ठिकाणी पाहतोय मुख्यमंत्री पदासाठी या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांकडून आपल्या पक्षाच्या मुख्य नावाची संदर्भ चर्चा होतीये. Eknath Shinde मुख्यमंत्री व्हावेत, अजित पवार मुख्यमंत्री व्हावेत, devendra fadnavis मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा व्यक्त करण्यात येते. मात्र आता आपण बातमी पाहतोय या ठिकाणी फडणवीसांच्या नावावरती शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे.
नक्कीच आपण बघू शकतो की फडणवीसांच्या नावाचा पहिल्यापासूनच विचार सुरू होता आणि एक मुख्यमंत्री पदासाठी एकशे सत्याहत्तर हा आकडा जो आहे तो पकडला जात होता उमेदवारांचा आणि फडणवीसांकडे जे संख्याबळ आहे ते सगळ्यात जास्त आहे आणि एकूणच भाजपने ज्या आतापर्यंत बैठका घेतल्या, अमित शहांसोबत जी बैठक झालेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा हाच सूर आलेला आहे की फडणवीसांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यात यावे. एकनाथ शिंदेंनी सुद्धा पूर्ण ताकद लावलेली आहे त्यांच्या पक्षाकडून. अजित पवारांच्या बद्दल बोलणं झालं तर अजित पवारांच्या पक्षाने त्यांच्यावरती हा निर्णय सोडून दिलेला आहे, परंतु Eknath Shinde आणि फडणवीस ही दोन जी नावं एकदम टॉपवर येत आहेत त्याच्यामध्ये आता फडणवीसांच्या नावावरती शिक्कामोर्तब होणार आहे. त्यासाठी आता दुपारी पुन्हा हे तिन्ही नेते फडणवीस, शिंदे आणि अजित पवार पुन्हा अमित शहांसोबत आज बैठक करतील. दुपारी हे लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांचा एक कौटुंबिक कार्यक्रम आहे, त्यासाठी हे तिन्ही नेते पुन्हा दिल्लीला जाण्याची आता शक्यता आहे. आणि आता दुपारी अमित शहांसोबत झालेल्या बैठकीनंतर आज संध्याकाळपर्यंत फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब होईल आणि कदाचित उद्यापर्यंत शपथविधी होण्याची सुद्धा शक्यता आहे. कारण की आपण एकूणच बघितलं तर गेल्या वेळी सुद्धा फडणवीसांनीच मुख्यमंत्री व्हावं यासाठी भाजपकडून खूप जोर लावण्यात आलेला. चंद्रशेखर बावनकुळे असतील भाजपचे अध्यक्ष, त्यांनी सुद्धा सांगितलेलं की पुढच्या मुख्यमंत्री जो असेल तो भाजपचाच असेल आणि संख्याबळानुसार जो फॉर्म्युला महायुतीचा ठरलेला आहे त्यानुसार फडणवीसांच्याच नावावरती शिक्कामोर्तब होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे आता लवकरच आज ही विधानसभा आजच्या दिवशी संपते आहे महाराष्ट्राची, त्यामुळे उद्यापर्यंत हा निर्णय त्यांना फायनल करावा लागेल. त्याच्यामुळे उद्याच मुख्यमंत्री पदाची शपथविधी सुद्धा होण्याची शक्यता आहे आणि आज फडणवीसांचं नाव फायनल होण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत हे चित्र
नयन, या ठिकाणी आपण जर पाहिलं तर महायुती या ठिकाणी महायुतीमध्ये एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असा जो फॉर्म्युला होता तोच पुढे कायम ठेवण्यात येईल का? कारण जर फडणवीस मुख्यमंत्री झाले तर शिंदे आणि अजित पवार यांच्याकडे कोणतं पद असू शकतं, हे दोघं उपमुख्यमंत्री असतील का, त्या संदर्भात काय माहिती आहे?
नक्कीच फॉर्म्युला जो आहे तो तस-, त्याच प्रकारे राहू शकतो. ह्याच्यामध्ये कदाचित असं होऊ शकतं की अडीच अडीच वर्षांसाठी, अ, मुख्यमंत्रीपद वाटलं की जाऊ शकतं. अडीच वर्षांसाठी भाजपकडे मुख्यमंत्रीपद राहील आणि उरलेल्या अडीच वर्षांचा जो काळ आहे तो शिंदे आणि अजित पवारांमध्ये वाटला जाईल. कारण की आपल्याला माहित आहे अजित पवार हे पहिल्यापासून मुख-, अ, मुख्यमंत्रीपदासाठी आग्रही होते आणि त्यांनी याआधी बोलूनही दाखवलेलं की इतके वर्ष मी उपमुख्यमंत्रीपद भूषवलं आहे आणि आता, अ, मुख्यमंत्रीपदासाठी, अ, अजित पवारांना सुद्धा, अ, इच्छा आहे. त्याच्यामुळे जर का एक वर्षासाठी, एक ते दीड वर्षासाठी अजित पवारांचा सुद्धा, अ, विचार केला जाऊ शकतो आणि आ-, महायुती धर्म टिकवावा यासाठी कुठे ना कुठे तिन्ही पक्षांकडून तडजोड करण्यात येईल आणि, अ, फडणवीसांकडे मात्र अडीच वर्षासाठी का होईना पण, अ, मुख्यमंत्रीपद हे, अ, कायम राहण्याची शक्यता पूर्णपणे इथे वर्तवली जाते. त्याच्यामुळे आज, अ, संध्याकाळपर्यंत हा निश-, निर्णय होण्याची दाट शक्यता आहे.
नयन, जरी वरिष्ठांनी निर्णय दिला तरी मात्र कार्यकर्ते कार्यकर्त्यांचा जो आग्रह आहे, जी अपेक्षा आहे, जी इच्छा त्यांच्याकडून व्यक्त केली जाते ते कुठेतरी या ठिकाणी नाराज होऊ शकतात का, काय वाटतं?
अ, नक्कीच आपण बघू शकतो की एकनाथ शिंदेचे खास करून, अ, जे आमदार आहेत त्यांनी सगळ्यांनी हे सांगितलेलं आहे की आपण, अ, जेव्हा आपण, अ, उठाव केलेला, त्यां-, बंडखोरी केलेली, त्याच्यानंतर, अ, हे जे सरकार पूर्ण आलेलं, अ, सत्तेमध्ये, अ, भाजपसोबत, त्याच्यामुळे, अ, आपण ही पुढची निवडणूक सुद्धा, अ, त्याच जोराने आपण लढलेली आहे आणि जे काही निर्णय घेतले गेले आहेत, अ, ज्या काही योजना आणल्या गेल्या आहेत त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेचा आणि तसंच फडणवीसांचाही मोठा हात असला तरी सुद्धा त्या एकूण जे श्रेय आहे ते महायुतीमध्ये सगळ्याच कार्यकर्त्यांनी आणि उमेदवारांनी तेवढ्याच ताकदीने लावलेलं आहे. सगळे आमदार, सगळे मंत्री यांनी पूर्ण ताकद लावलेली आहे. आणि जर का बघायला गेलो स्ट्राईक रेटबद्दल आपण बोललो तर फडणवीसांचा असो किंवा, अ, एकनाथ शिंदेचा असो, त्यांनी जेवढ्या जागा लढलेल्या त्याप्रमाणे त्यांचा स्ट्राईक रेट सगळ्यात जास्त आहे महायुतीमुळे. त्यामुळे शिंदेचे जे आमदार आहेत ते, अ, यासाठी, अ, प-, अ, खूपच आग्रही आहेत की मुख्यमंत्री पद हे, अ, एकनाथ शिंदेना जास्त काळासाठी मिळावं. परंतु आता ज्या प्रकारे महायुतीचा फॉर्म्युला ठरलेला आहे त्याप्रमाणे, अ, हे मुख्यमंत्रीपद पाच वर्षासाठी एका व्यक्तीकडे, अ, असण्याची शक्यता फार कमी आहे. कारण की तिन्ही, अ, म-, मंत्र्यांचे जे, अ, उमेदवार आहेत आणि आमदार आहेत निवडून आलेले, त्या सगळ्यांचा आणि कार्यकर्त्यांचा असा आग्रह आहे की प्रत्येकाकडे, अ, मुख्यमंत्रीपद गेलं पाहिजे. परंतु सगळ्यात, अ, मोठी पसंती जी आहे ती फडणवीसांकडेच, अ, झुकवलेली दिसते आणि त्याच अनुसार आज, अ, संध्याकाळपर्यंत फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे.
जी
नीलम.
जी जी धन्यवाद नयन, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.